सोमवारी रात्री पवई पोलीस ठाण्याच्या परिसरात एक मोठी घटना घडली आहे. जोरदार पावसामुळे आणि वाऱ्यामुळे एक झाड कोसळलं आणि त्या झाडाच्या खाली पार्क केलेल्या दोन चार चाकी गाड्यांचे मोठे नुकसान झाले. झाड कोसळल्यामुळे गाड्यांचा मोठ्या प्रमाणात चुराडा झाला, परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या जवानांनी त्वरित घटनास्थळी पोहोचत जवानांनी आपली तातडीची कार्यवाही सुरू केली आणि झाड कापून ते बाजूला केले, जेणेकरून वाहतूक सुरळीत सुरू राहू शकेल. गाड्यांचे नुकसान झाले असले तरी गाड्यांमध्ये बसलेल्या कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीच्या जीवाला याचा धोका नाही, हे मोठं सुखद घटक आहे. अशा घटनांमुळे पवईसारख्या धडधडत्या परिसरात शहरातील नागरिकांची सुरक्षितता आणि आपत्ती व्यवस्थापन यावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. अलीकडच्या वादळी हवामानामुळे आणखी अशा घटना घडू शकतात, म्हणून अधिक सुसज्ज उपाययोजना करणे आवश्यक आहे.